नागपूरमध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या उपस्थितीमध्ये भाजपचा मेळावा पार पडलेला आहे आणि यावेळेस अमित शाह यांनी कार्यकर्त्यांना कानमंत्र दिलाय. शरद पवार यांना रोखायचं असेल तर विदर्भात 45 जागा जिंकाव्या लागतील असं शहांनी म्हटलं. शरद पवार आणि ठाकरेंना रोखणं आपलं लक्ष असल्याचं शहांनी सांगितलं. विदर्भ जिंकला तरच महाराष्ट्रात सरकार येईल हेही शहांनी आवर्जून सांगितलं. प्रत्येक बूथवर 10% मतं वाढवा असंही शहांनी यावेळेस म्हटलंय. तर यावर शरद पवार गटाचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे, आपण बघूयात. त्याआधी आपण बघतोय पवारांना रोखण्याचा मेगा प्लॅन. शरद पवार यांना रोखायचं असेल तर विदर्भात 45 जागा जिंकाव्या लागतील. विदर्भात 45 जागा जिंकलो तर महाराष्ट्रात सरकार येईल. शरद पवार आणि ठाकरेंना रोखणं हे आपलं लक्ष आहे असं या बैठकीत ठरलेलं आहे. प्रत्येक बूथवर 10% मतं वाढवा असे आदेशच किंवा अशा सूचना शहांनी केल्या आहेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.